नमस्कार, मी सुनील काळे. या विशेष लाईव्ह मध्ये स्वागत आहे आपलं. आपला आजचा विषय आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्रीकरण होणार का? कारण अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवार यांनी स्थापन केला होता तो त्याचा ताबा घेतल्यानंतर, त्यांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर, स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर, त्याचबरोबर निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणी सुनावणी सुरू आहे, पण निवडणूक आयोगाने सुद्धा हा पक्ष राष्ट्रवादी पक्ष जो आहे तो अजितदादा यांचाच असल्याचं सांगितलं आहे. आणि गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं वेगवेगळी चर्चा सुरू आहे त्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का या संदर्भात चर्चा सुरू झाली आहे आणि त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल असल्याचं म्हटलं जात आहे. अजित पवार यांचे आमदार ऑलरेडी त्यांच्या बरोबर आहेत, पण तुतारी गटाचे जे आमदार आहेत त्यांना सुद्धा 5 वर्षाचा जो कार्यकाळ आहे तो मोठा कार्यकाळ आहे आणि त्या कार्यकाळ जर समजा त्यांना काढायचा असेल तर त्यासाठी त्यांना सत्ता पाहिजे आणि त्यामुळे सत्तेत सहभागी व्हावं यासाठी शरद पवार यांच्या गटाच्या आमदारांचा दबाव असल्याची माहिती आपल्याला मिळते. आणि पक्ष नेतृत्वाकडे अशा पद्धतीनं शरद पवार गटाच्या आमदारांनी त्याची भूमिका मांडल्याचं काही नेत्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरीकडे अजित पवार मात्र या संदर्भात काल ज्यावेळेस अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये देवगिरी बंगल्यावरती बैठक झाली, साप्ताहिक बैठक मंगळवारी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आमदारांची होत असते. या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की आपल्याला कुठलाही प्रस्ताव नाही आणि एकीकरणासंदर्भात ज्या चर्चा होत्या त्या चर्चा अशा पद्धतीनं करता येणार नाही, कारण की शरद पवार यांच्या पक्षातून आपल्याकडे जास्तीत जास्त लोक येत आहेत, गळती होते, त्यामुळे अशा पद्धतीनं पवार गटाकडून हे सांगितलं जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हा जो पेच आहे तो निर्माण झाल्याचं दिसून येतोय. पण यामध्ये महत्वाचं कारण शरद पवार यांची आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी ही एकत्र कशी येऊ शकते या संदर्भात राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं शरद पवार यांचं वक्तव्य येतंय की सुप्रिया सुळे या त्यांचं जी भूमिका आहे ती घेण्यासाठी समर्थ आहे, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या आमदारांबरोबर जावं यासाठी शरद पवार गटाच्या आमदारांचा दबाव आहे. त्यामुळे कुठेतरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येईल का या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे. याच पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीमध्ये सुद्धा हालचाल जी आहे ती होताना दिसते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे आज शरद पवार यांना YB Chavan याच ठिकाणी भेटले, तर दुसरीकडे सचिन अहिर जे शिवसेनेचे नेते आहेत ते सुद्धा शरद पवारांना भेटले. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा हालचाली असल्याचं दिसून येत आहे. आणि अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे की येत्या 5 दिवसामध्ये काहीतरी महत्वाची घडामोड घडणार असल्याची माहिती आपल्याला एका ज्येष्ठ नेत्याने दिलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती या भेटीगाठी होताना दिसत आहेत. पण ज्यावेळेस सहकारी बँकेचा कार्यक्रम होता त्यामध्ये सुद्धा शरद पवार आणि अजित पवार एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि यापूर्वी सुद्धा साताऱ्याला सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे एकत्र आल्याचं आणि ते हसतमुख फोटो जे आहेत ते व्हायरल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. अजूनही शरद पवार गटाकडून या संदर्भात अधिकृत बोललं जात नाहीये, पण जे शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहेत ते मात्र त्यांचे सातत्यानं संपर्क होतोय किंवा त्यांची सुद्धा चलबिचल सुरू आहे की नक्की पक्षामध्ये काय चाललेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवरती शरद पवार गटाची कार्यकारिणीची बैठक सुद्धा होताना दिसते. त्यामध्ये अनेक जी पदं आहेत, जी पदं रिक्त आहेत ती भरली जाणार आहेत. अनेक फ्रंटल सेलचे अध्यक्ष जे आहेत ते बदलले जाणार आहेत, कारण की आगामी महापालिका निवडणुका आणि जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत, त्या पार्श्वभूमीवरती ही काळजी घेतली जाते. पण जर समजा दोन्ही पक्ष जे राष्ट्रवादी म्हणून एकत्र आले तर कुठेतरी ताकद वाढू शकेल आणि सत्ता सुद्धा त्यांच्याबरोबर मिळू शकेल. फक्त राज्यातलीच सत्ता नाही, केंद्रातली सत्ता मिळू शकेल आणि त्याचबरोबर स्थानिक पातळीवरती सुद्धा त्याच्या संदर्भातला फायदा होऊ शकेल. आणि यामध्ये महायुतीमध्ये जो महत्वाचा दुसरा घटक आहे एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष, त्याला सुद्धा कुठेतरी दबावाचं तंत्र भाजपकडून अशा पद्धतीने वापरता येईल, यासाठी सुद्धा ह्या एकत्रीकरणाकडे बघितलं जात आहे. त्यामुळे हे एकत्रीकरण होणार की नाही या संदर्भात काही दिवसातच कळेल, पण सध्या तरी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम असल्याचं दिसून येतंय. या लाईव्ह मध्ये तुर्तास इतकंच. धन्यवाद.